हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आता सकाळचे दहा वाजलेत आणि आत्ता मी भाकरी बनवते. तर एवढा उशीर का, तर बाळाला बघत बघत हे सगळंच काम चालू आहे माझं. आणि आत्ता शेतामध्ये भुईमुग पेरला आहे, त्यामुळे मग ते डुकरांचं भीती असते, ते खाऊन टाकतात, त्यामुळं हे शेतात जातात डुकरं राखायला. त्यामुळे मग मला भाकरी बनवायला उशीर झाला आहे. आणि आता ते घ्यायला येणार आहेत भाजी भाकरी. भाजी बनवली, आता भाकरी बनवते, तर चुलीवर बनवते. तर आता बघूया आपण आणि कोणत्या कोणत्या भाकरी उडदाची आणि ज्वारीची बनवणार आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे थोडक्यात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला आपण सुरुवात करूया. आता बाळ छोटं असल्यामुळे मला वेळ लागतोय खरं तर, पण आता चालतंय, समजून घेतात घरचे, त्यामुळं ॲडजस्टमेंट होते. इथं चूल पेटवली आहे, त्यावरती पाणी तापवून घेतलेलं मी, त्यामुळं चूल पेटलेलीच आहे. त्यावरती तवा ठेवला आहे आणि इथं मी भाकरीला सगळं साहित्य घेऊन आले. टोपलं, उलतणं, हे उडदाचं पीठ आणले, आईने दिले मला भाकरी बनवण्यासाठी. मग उडदाच्या पिठामध्ये मीठ घालण्यासाठी मिठाचासुद्धा बाहेर घेऊन आले. आणि याच्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ आणि सोबतच चाळणीसुद्धा चाळून घेण्यासाठी. इथे पाणी आणि हे भाकरीचं ताटली. तर आत्ता करते भाकरी. तर इथं माझं ते रोजचं रुटीन आहे. भाजी मी गॅसवर बनवते सकाळी आणि भाकरी चुलीवरती. संध्याकाळीसुद्धा तसंच असतं. कधी तर मग गॅसवरती बनवते संध्याकाळी, जर बाळ रडत वगैरे असेल आणि खूप घाई असेल तर, नाहीतर मग चुलीवर भाकरी आणि गॅसवर भाजी असं असतं. तर आणि भाजी चिकन वगैरे नॉनव्हेज काय असेल तर मग ते पण चुलीवरच बनवलं जातं. तर आत्ता भाकरी बनवते, तर सगळ्यात अगोदर ज्वारीच्या भाकरी बनवून घेणार आहे, त्यानंतर मग उडदाच्या बनवणार आहे. कारण उडदाच्या भाकरीला खूप वेळ पण लागतो आणि चिकट असतं पीठ त्याचं थोडंसं, त्यामुळं मग त्या पाठीमागून बनवणार आहे. आणि आधी ज्वारीचे बनवून घेते. आणि आत्ता खूप उशीर झाला आहे तसं तर, पण आता पर्याय नाही त्याला. आणि हे सगळे रात्री पण तिकडेच होते, डुकरं राखायला गेलेले, आणि आत्ता मग येतील आणि भाकरी घेऊन जातील. तर शेतातली पण कामं चालूच असतात आणि घरी पण मग थांबून जमत नाही, त्यामुळं मग मलाच मुलांना बघत बघत हे सगळं आटपून घ्यावं लागतं. तर वेदला मी शाळेत पाठवले आणि त्याचा खूप गोंधळ असतो, मग त्यामुळं मग त्याला अगोदर शाळेत पाठवते. तर बाळ झोपलं असेल तर मग थोडा वेळ झोपतं त्यामुळं, आणि जर तो असेल तर मग उठवतो त्याला, त्यामुळं मग त्याला शाळेत अगोदर पाठवायचं आणि त्यानंतर कामाला लागायचं. मग आत्ता सगळं अर्धं तर झालं आहे म्हणायचं, म्हणजे भाजी उरकली की भाकरी जरी आले तरी दोन चार झाल्या तरी देऊ शकते, त्यामुळं मग काही टेन्शन नाही, त्यामुळं पटकन उरकून घेते. चुलीवरचा स्वयंपाक पटकन होतो आणि खायलासुद्धा छान लागतो. तर यांचे खूप असतं की चुलीवरच बनव, चुलीवरच बनव, का तर चुलीवरचं छान चवदार लागतं त्यामुळं. पण आता इथे चवीचा पण प्रश्न नाही, प्रश्न आहे पटकन होण्याचा, कारण बाळ वगैरे असतं, रडतंय त्यामुळं, पण उप उरकतंय त्यामुळं बनवून घेते. तर सकाळचं पाणीसुद्धा मी चुलीवरच तापवते आणि पाणी तापले तापवल्यानंतर मग आंघोळ वगैरे झाली की लगेच त्या चुली तापलेल्या चुलीवरती किंवा पेटलेल्या चुलीवरती मी लगेच भाकरी करून घेते. तर आता ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. तुम्ही बघू शकता किती छान भा पांढऱ्या शुभ्र होतात. जर जाळ व्यवस्थित असेल आणि आमच्या इथे समोरच शाळा झेडपी शाळा असल्यामुळं मग त्या मुलांचा गोंधळ किंवा मॅडमनी शिकवलेलं सगळं ऐकत ऐकत मला माझ्या जुन्या आठवणी माझ्या जाग्या होतात आणि त्या ऐकत ऐकत माझा स्वयंपाक म्हणजे जे काय माझं घरातलं काम चाललेलं असतं ते सगळं ऐकत चालू असतं सगळं.
खूपही लागलेलाही नाही आणि खूप असं कमीही नाही असेल तर भाकरी खूप छान होतात आणि पटपट होतात विशेष म्हणजे. तर आता माझ्या अर्ध्या झाल्यात भाकरी याच्या ब ज्वारीच्या, आता उडदाच्या करून घेणार आहे. का बाळ बसायला वगैरे लागलं किंवा थोडंसं पाऊल वगैरे टाकायला लागलं तर मग काय थोडं लोड कमी होईल, कारण मग इथे माझं जवळच माहेर असल्यामुळे माझे भाऊ, आजी, म्हणजे माझी आजी आणि आता हे तर होणारच, त्यामुळं काय पर्याय नाही.
मग मला माझं माझं बालपण असं भरकन डोळ्यासमोरून जातं आणि खूप छान वाटतं खरं तर. ते दिवस मला आठवतात सगळे लहानपणीचे. परत बाळाची आजी हे सगळे घेतील त्याला आणि थोडंसं बाहेर नेल्यानंतर मी माझं काम करू शकेल. पण आता सध्या तरी एक दोन महिने अजून थोडंसं लोड आहे आणि ताण येणार आहे. अजून भाकरी चालूच आहेत, म्हणजे आता उडदाची बनवते, अगोदर ज्वारीच्या बनवून घेतलेल्या. आता इथं बघू शकता तुम्ही बाजा ज्वारी ती सॉरी उडदाची भाकरी भाजते आणि तोपर्यंत बाळ उठलेलं आहे, अजून भाकरी चालूच आहेत तोपर्यंत. समोरच मी बाळ टाकले बाजूवरती, म्हणजे माझं लक्ष पण राहते आणि माझ्या भाकरी पण होतात, त्यामुळं तिथंच टाकले त्याला, तो खेळतोय. आता लास्ट भाकर आहे, करून घेते, त्यानंतर कंटिन्यू करूया. उडदाची भाकर माझी पहिल्यांदाच फुगली आहे, तुम्ही बघू शकता किती छान फुगली आहे, कारण फुगत नसती सहसा अशी उडदाची भाकरी, कारण पीठ खूप चिकट असते याचं आणि थापायला पण खूप जड जाते त्यामुळं. आता बाळाचं रडायला चालू आहे, आता मला पटकन उरकावं लागेल. वगे वगे काय का रडू येतंय, का रडू येतंय? मम्मी दिसत नाही, मम्मी दिसत नाही बाळाला. ओ रे बाबा, पिल्ल माझं. हा खेळा, खुळकुळा वाजवा, वाजवा खुळकुळा वाजवा. पडला होता हातातून. बघा मम्मीचा हात. भो अबो कसे झालाय, कसे झालाय, झालाय कशा ओ आ. हा पकड पकड. पडला की रडायचं, पकडायचं असं छान छान घट्ट पकडून ठेवायचा. हा गुड बॉय. नाही ना, सॉरी बाबा, सॉरी बाबा. का झालं माझं? पटकन उरकते माझ्या बाळा, घेते तुला. आता एक पाटीभर कपडे भिजत घातलेत आणि एक पाटीभर भांडे पण पडलेत. आणि आता हे आले होते जेवायला, जेवण करून डबा घेऊन गेलेत. आणि बाळ पण उठले, त्यामुळं मी त्याला झोका देते. आता मग या झोपल्यानंतर मग बाकीचं काम आवरून घेणार आहे. तर आता दुपारचे दीड वाजलेत, सॉरी पावणे दोन वाजलेत. तर मला कपडे आणि भांड्याला दोन अडीच वाजतातच रोज पण, कारण बाळाला बघत बघत खूप उशीर होतो आणि घरी कोणी नसल्यामुळं मग उठलं की मला हातातलं काम सोडून त्याला घ्यायला लागतं. तर आता मग झोपवते त्याला आणि मग कामं माझी आटपून घेते. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप मेहनत घेऊन आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ शूट केलेला असतो, बाळाला बघत काम बघत सगळं. त्यामुळं लाईक करत जा आणि व्हिडिओ रोज पाहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर तुम्हाला दाखवते मी माझं अजून राहिलेलं काम आणि व्हिडिओ इथे संपवते. तर इथे बघू शकताय तुम्ही एवढी सगळी कपडे धुवायला पडलेत, बाळाची सगळी कपडे धुवायला काढले त्यास. आणि हे भांडे.